याचा पश्चिमेकडचा शेवटचा कडा हिरकणी कडा. उंच दोन लाईटीचे पोस्ट दिसते का समोर बघा. हिरकणीची कविता अशी आहे. रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची. कथा अजूनही सांगता येते. येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावताळासी वालुसरे या नावाचे. राहत होते गरीब कुटुंब, गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा, कुटुंब होते छोटेसे. सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा येत असे दूध घेऊन गडावरी. चालत होती उपजीविका त्याने कीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली. ध्यानी नाही आले मणी, कधी सांजे वेळ टवून गेली. सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे. मनात व्हायली हिरा म्हणाली, घरी ताने बाळ माझे. बाळाचे ते आठवे झाली ती माये माऊली वेडे पिसी. कडा उतरून धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले. हिरा साडी चोळी देऊन प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला साक्ष आई.